भारतीय नायकमध्ये आपलं स्वागत आहे. मी अभिजित कांबळे. बारामती पालखी मार्गावर जबरीन टोल वसुली चालू आहे. हजारो कोटी रुपये खर्च करून केंद्र सरकार व राज्य सरकार कडून संत तुकाराम महाराज पालखी महामार्ग बनवण्याचे काम आघातही सुरूच आहे. मात्र बारामती तालुक्यात उंडवडी सुपे या ठिकाणी टोल नाका बसवण्याचे काम सुरू असून टोल वसुली चालू आहे. महामार्गावर जाणाऱ्या येणाऱ्या वाहतूक वाहनांकडून जबरीन टोल वसुली सुरू केली आहे. विशेष म्हणजे या मार्गावर अद्याप अनेक कामे अपूर्ण असून कामे करण्याची बाकी आहे. तसेच काही ठिकाणी तर महामार्गावर उड्डाणपूल आगात अपूर्ण अवस्थेमध्ये आहे कटफळ भागामध्ये. तरी काही ठिकाणी महामार्गावर खड्डे पडले आहेत, तर काही मार्गावर अजून अपूर्ण रस्तेच आहे. असे असतानाही जबरन वसुली टोलच्या नावावर कशासाठी, असा प्रश्न भारतीय नायकच्या वतीने विचारण्यात येत आहे. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि दळणवळण वळण मंत्री नितीन गडकरी यांनी दरम्यानच्या काळामध्ये त्यांच्या संसदीय भाषणामध्ये सांगितले होते की कोणत्याही महामार्गावर साठ किमीच्या अंतरावर टोल वसुली करता येणार नाही. मात्र बारामती येथे चित्र वेगळं दिसत आहे.
दूसरा एक है कि साठ किलोमीटर के बीच में टोल नहीं आता है और कुछ जगह चालू है. मैं आज सदन को विश्वास दिलाता हूं, बहुत बार ये गलत काम हो रहा है, इलीगल है. मैं बार बार कहता हूं, पर पैसे मिलते इसलिए डिपार्टमेंट हाँ करते हो, हाँ. ये इनका कितने दिन मेरे से झगड़ा किया इन्होंने.
आणि त्यांनी असंही सांगितलं असेल, जर कोणी टोल वसुली करत असेल अशा बेकायदेशीररित्या तर त्यांना तक्रार करावी, ते तत्काल बंद करून टाकतील. महामार्गाचे काम अपूर्ण असून सुद्धा चारचाकी आणि त्याहून मोठे वाहन चालकांकडून जबरन टोल वसुली करण्यात येत आहे. असाच प्रकार काही वर्षापूर्वी बारामतीमध्ये याआधीही देखील झाला आहे. बारामतीमध्ये आठ किमी अंतरावर च्या आतच पाच टोल नाके चालू अशीच होती. ही बेकायदेशीर टोल वसुली सारासपणे करण्यात येत होती. या चार ठिकाणी बारामती इंदापूर रोडवर मोतीबागजवळ टोल वसुली चालू होती. बारामती माळेगाव नीरा मार्गावर सातव वस्तीजवळ टोल वसुली चालू होती. बारामती पाटस रोडवर देशमुख वस्ती जवळ टोल वसुली चालू होती. बारामती मोरगाव रोडवर ढवाण वस्ती येथेही अशाच प्रकारे टोल वसुली चालू होती आणि भिगवण रोडवर डायनामिक्स कंपनीच्या जवळ ही जबरीन टोल वसुली चालू होती. या जबरीन टोल वसुली वसुलीला जाब विचारणारे कोणीच नव्हते. सदर टोल वसुली कितीतर वर्ष बारामतीमध्ये जबरीन वसुली चालू होती. तुम्ही कधीच पाहिलं नसेल, आठ किलोमीटर अंतरावर जर एखाद्याला इंदापूरवरनं येत येत असेल तर तो मोतीबागमधून टोल देऊन पुन्हा एकदा त्याला निराला जायचं असेल तर निराच्या सात वस्तीवर त्याला टोल द्या द्यावा लागत असेल. हा जबरन टोल कशासाठी आणि येथील राजकीय पुढाऱ्यांनी कधीच थांबवलं नाही. त्या टोल वसुलीचा काळा बाजार कुणाच्या खिशात गेला? या जबरन वसुली टोल वसुली माग कोणता राजकीय नेता होता? सदर जबरन टोल वसुली अचानक का बंद झाली व का करण्यात आली, असा अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत. श्री संत तुकाराम महाराज पालखी महामार्गावर नव्याने सुरू होत असलेल्या जबरन टोल वसुलीचा टोल नाका याबाबतही असाच प्रश्न उद्भवत आहे. कॅमेरामॅन सुशील कांबळेसह मी अभिजित कांबळे, नमस्कार.